नमामि वेदान्तवेदान्तवरिष्ठं रंगनाथ महाराज की जय, ज्ञानेश्वर महाराज की जय, पंढरीनाथ भगवान की जय, सब साधु संतन की जय, बजरंगबली की जय, श्री गुरुनाथ गुरुनाथ मी अपराधी पदरात. अध्याय सतरावा आणि श्लोक चौथा, ओळी नंबर शहात्तर.
नाही माऊली, पाचवा सहावा श्लोक झालाय.
की चौथाच नाही, पाचवा श्लोक चालला, ब्याण्णव उभ्या झाल्या. हा, सहा- पाचवा श्लोक चालू आहे का की?
बर,
नाही, श्लोक चालू आहे माई.
हा, पाचवा श्लोक, हा, पाचव्या श्लोकावरच सांगितलं
हा हा पाचवा.
हा, सॉरी सॉरी, हा माऊली चुकून चौथा सांगितलं, पाचवा.
सकाळी तुम्ही.
ओके,
हो हो, ठीक ठीक आहे, ठीक आहे माऊली.
ठीक आहे, चालतंय. अध्याय सतरावा आणि श्लोक पाचवा. आणि या पाचव्या श्लोकातून भगवंतानं काय वर्णन केलं, भगवंताच्या मुखातून जो गीतेचा उगम आहे, ते श्लोकाचा जो बोध आहे ते बुद्धीमध्ये जेव्हा प्रगट होतो आणि त्या श्लोकाचं अवलोकन जेव्हा वृत्तीच्या साह्याने अंतःकरणामध्ये प्रवाहित होतं तेव्हा ती वृत्ती बदलते. अंतःकरणाचा अंतःकरण हे बदललं जातं. बदललं जातं म्हणजे जे गुण आहे तसा व्यवहार होतो असं भगवंत सांगायला इथं. गुण हे प्रकृतीच्या द्वारे उत्पन्न होतात. प्रकृती म्हणजेच गुण आहे आणि गुणाचा व्यवहार आहे. इंद्रियाचा संबंध गुणाशी होतो आणि व्यवहार तयार होतो. व्यवहारामध्ये विकार असतो आणि विकार हा मायेचा असतो. पण हा विकारामध्ये मन असतं तेव्हा ते बंधनात असतं. पण जेव्हा व्यवहारातून मन अलग होतं आणि गुणाला सोडून देतं, सत्संगामध्ये अध्ययन करतं आणि साधूच्या बोधामध्ये मन मिसळून जातं, तेव्हा वेदांताच्या शक्तीमध्ये प्रवाहित होतं, तेव्हा ते आपल्या आपल्या साधनेमध्ये परिपूर्ण होतं आणि साधना ज्ञानाची आहे आणि परम सुखाची, त्याचं नाव मोक्ष आहे. या साधनेतून परमपदाची प्राप्ती होते. परमपद प्राप्ती होण्यासाठी हे श्लोक अत्यंत महत्वाचा आणि ओवी आणि ज्ञानेश्वरी हे सगळ्याचा संगम जेव्हा हृदयामध्ये तपश्चर्येने होतो तर जीवात्मा मुक्त होण्याला सुरुवात होती, मुक्तच होतो तो. कारण त्याला ही भक्ती माहित नसते. जीवात्मा सक्तीत असतो देहात, पण चिंतनाच्या द्वारे तो मुक्तीच्या घरात जातो आणि ओवीच्या प्रभावानं अंतःकरण बेभान होतं. काय करू नये आणि काय करावं हे त्याला कळतं. म्हणून ज्ञानेश्वरीचं चिंतन महत्वाचं आहे. ज्ञान हे वेगळे आणि अज्ञान हे वेगळे. अज्ञान आणि ज्ञान या दोन अवस्था वेगळ्या आहेत. जेव्हा आपल्यापाशी अज्ञान असतं तेव्हा वृत्ती बाहेरमुख असते.
अंतर्मुख नसते. आणि अंतर्मुख नसताना ज्या भगवंताची प्रतीती ते मात्र नसते, म्हणून तो परमार्थ अधुरा असतो, ती भक्ती सुद्धा अधुरी असते. त्यामध्ये ईश्वराचा स्पर्श नसतो, ज्ञानाचा आदर्श नसतो, सुखाचा उत्कर्ष नसतो, वेदाचा नाश नसतो, परमात्म्याची तिथं आपल्याला प्रतीती नसते. म्हणून बहिरंग परमार्थामध्ये आपल्या हाताला येत नाही, जे पाहिजे ते येत नाही. अडकलेलं आहे बद्धता म्हणजे जडाचं तादात्म्य तयार होतं बुद्धीमध्ये आणि त्याच्यामुळे उत्पन्न होणारं ते बंधन, बंधन म्हणजे आसक्ती, आणि त्यानंतर ज्ञानाने होणारी विरक्ती, आणि विरक्त्याच्या नंतर होणारी परमेश्वराची अनुभूती, ती या ओवीतून होती. श्लोकातून ओवीतून दोन्ही एकच आहे. श्लोकाचा भावार्थ ओवीत आलेला आहे. अनुभूती आणि विरक्ती जर सोबत असेल तर आसक्ती संपत्ती, आणि नुसती आसक्ती असेल, ज्ञान नसेल तर ती फोफावती, बंधन वाढतं, कमी होत नाही. पण जेव्हा आपण अध्ययन करतो वेदाचं, ओवी घेतो, ज्ञानेश्वरीचं चिंतन होतं, हृदय पावन होतं, मन शांत होतं, विवेकाला सुरुवात होती आणि साधूची संपत्ती आपल्याकडे येते, बुद्धीची उन्नती, शास्त्राची संपत्ती, परमात्म्याची प्रतीती आणि मोक्षाची स्थिती त्या ज्ञानेश्वरीतून मिळते. चार अवस्था सांगितलं तुम्हाला. हे कोठे आहे का? ही भाषा गुरुजींची आहे, आपली नाही आहे. कारण संप्रदाय आमचा गुरुजीचाच आहे आपला, म्हणून ही परिभाषा कोठ्याची आहे. इथं कोठ्याशिवाय मान्यच नाही वेदांतात. म्हणून संप्रदाय आणि व्यासपीठ महात्म्याचं असावं आणि त्या व्यासपीठापासून आपल्याला काय मिळतं हे सांगता येत नाही, अनुभवता येतं. म्हणून माऊली ज्ञानोबा या श्लोकातून काय सांगतात, ओवीतून काय बोलतात, हे जर जेव्हा ग्रहण करता येतं तिथलं अज्ञान मुळासकट भस्म होतं. म्हणून ज्ञानेश्वरीचे चिंतन अत्यंत महत्वाचं असतं. तिथं सुखाचा लाभ होतो आणि दुःखाचा नाश होतो, परमात्म्याचा त्या ठिकाणी स्पर्श होतो आणि तिथं बुद्धी त्या ईश्वरामध्ये तदाकार होती, ती जीवनमुक्त स्थिती आहे. त्यामध्ये विकार नाही हृदयात, त्या ठिकाणी व्यवहार नाही आसक्तीचा. व्यवहार जरी झाला तरी त्या व्यवहाराचा स्पर्श नसतो त्या बुद्धीला, ते तो ज्ञानी. तिथे देहाचा संबंध नाही तर व्यवहार कुठला आला?
म्हणून मुक्ती ही वेगळी आहे आणि शक्ती वेगळी आणि भक्ती वेगळी आहे. अलग अलग टप्पे बुद्धीचे, सगळं एकत्र नाही आहे. मुक्ती अंतिम टप्पा आहे, भक्ती पहिला आहे आणि शक्ती पापाचा टप्पा आहे. शक्ती असणं हे केवळ पाप आहे. व्यवहार असा आपण शक्ती नसावी, तोच मुक्त, नाहीतर नाही. मग ते कसा मुक्त ह्याच्यात सांगितले आपल्याला, ते आपण बघायचं. श्लोक पाचवा आणि अध्याय सतरावा. तर सतराव्या श्लोकात भगवंत काय बोलले ते बघू आपण. अशास्त्रविहितं घोरं तपन्ते ते एतपोषण दमंकार संयुक्ता कामराग बलान्वितः. अशास्त्रविहितं घोर तपन्ते एतपो जनाः. आणि दंभ अहंकार संयुक्ता कामराग बलान्वितः. बघा, मागच्या वेळी ते झाले, सात्विक लोक देवतेचं पूजन करतात आणि दंभ अहंकार त्या ठिकाणी खूप अहंकार असतो, तो यक्षाची, राक्षसाची, पितराची वगैरे पूजा करतात. आपलं सकाळच्या वेळी झालं, स्मशानामध्ये भूताची खेचराची सांगितलेलं तेच पुन्हा थोडं वेगळ्या पद्धतीने सांगितलं. दंभ अहंकार संयुक्ता काम राग बलान्विता. ती मग तमोगुणी लोक भूताची प्रेताची पूजा करतात आणि सात्विक लोक देवतेची पूजा करून पूर्ण भक्तीला उतरतात. आणि तीन गुणाचा प्रभाव कसा होतो आणि त्या गुणातून भक्ती कशी होती, आपण सगळं तेच पाहिलं, आता पण तेच आहे, फरक काहीच नाही. ना शास्त्राचे नीती रग्नावे खाकरोही नेनती जीवे परिशास्त्रज्ञानी शिवे ते कोणे दी. ऐका, ओवी नंबर आपली त्र्याण्णव आहे. एक मिनिट हा, असं खाली वर झालंय, चौथ्या श्लोकावर नाही, पाचव्यावरच आहे.
बरोबर आहे माऊली.
न शास्त्राचे नीती रणावे खाकरोही नेनती जीवे परिशास्त्रज्ञाही शिवे ते कोणे दी. खाकरणं म्हणजे खोकरणं. पहिले जुन्या गाव खेड्यामध्ये पायी पायी चालायचे ना, मग गाव आलं की थोम पाणी धुवून पूर्ण करणं, खोकरणं आणि मग गावात जाणं, अशी पद्धत होती त्या काळाचा आहे ना दत्तांत, सातशे वर्षापूर्वीच आहे ना माऊलींचा. तर मग खाकरून खोकरून मग जायचं. तसं ज्ञानामध्ये त्याला खाकरणं खोकरणं काहीच माहित नसतं अज्ञानी लोकाला. दंभ अहंकार संयुक्ता काम राग बलान्विता, दंभानं भरलेले कामानं भरलेले लोकाला शास्त्राचं काय माहिती. शास्त्राकडे येणारे फार कमी लोक, फार म्हणजे फार कमी.
परी शास्त्रज्ञ ही शिवे टेको नेदिती. शास्त्र टेकणारी बुद्धी त्यांची नसतेच, त्यांना खाक शास्त्राचं खाकर नको करणे माहित नाही.
नाही. हो.
<laughs> वडिलांची या क्रिया देखोनी वाती वाकुलिया, पडे पंडिता डाकुलिया वाजविती. पंडिताला बघून चुटके वाजे, आला पंडित आला, असा चेष्टा करते ते.
हं.
वाकुलिया म्हणजे चुटके वाजवते.
हो.
वडिलांच्या क्रिया देखोनी वा वाती वाकुल्या, नाव ठेवणं म्हणजे त्याच्या चेष्टा करणं.
हो.
हा, आणि पंडिता डाकुलिया वाजविते म्हणजे बघून चुटकी वाजवते पंडित लोकांना, हे चाली विद्वान अशा हात वाजवून त्यांचे मग हे करतात नालस्ती म्हणजे टिंगल. आपुलेनेची आटोपे धनित्वाचे निदर्पे साचची पाखंडची तपे आदरती.
पाखंड्या.
पाखंड म्हणजे द्रव्याच्या प्राप्तीसाठी पाखंड करून दाखवतात आणि ते ते शास्त्र सांगून त्यांच्यापासून पैसा लुटतात. हे पाखंडी लोक असतात. मग सध्या तेच आहे चौकटा. ज्ञानेश्वरी पारायण केलं तर पैसे घेऊन वापरते, तोड घेऊन, आहे की नाही?
हं. हो.
पारायणाला पैसा घ्यावा का? ज्ञानेश्वरीचा किती कलंक आहे. हे शास्त्र पैशासाठी आहे. त्यांच्या अंगी घालूनी कातिया रक्तमासा प्रणितया भरभरू. हे विचित्र. आता कोणी कोणी काय करते त्या कर्नाटकमध्ये असं कमरेला ते एक हे असतं लोखंडाचं गळ खोचते आणि त्याला नवस करते, तर वरील शिखरावर टाकते त्याला. कर्नाटकमध्ये मी बघितलेले आमच्या बहिणीकडे मोठ्या, तिने सांगितलेले. म्हणजे असे घाण नवस करते देवाला. म्हणजे हे असुरीत ना लोक हे.
हो.
हे बघा बघा ना, आपुलिया पुल्लांची अंगी घालून या कातिया, कातिया म्हणजे चाकू ते घालायचा, ते गज अडकायचा लटकायचं वर मंदिराच्या समोर. बघा, अंगी घालून कातिया कोयता घालते म्हणजे ते गज अडकते लटके कमरेला.
हो.
बघितले ना मी. रक्तमासा प्रणितया भर भरू, देवाला ते रक्तमास पडलं तर त्यांना अर्पण म्हणतात. किती घाण आहे हे, पाखंडच आहे सगळे. रचविती जळत कुंडी लाविती चेंड्याच्या तोंडी नवसिया देती उंडी बाळकाची. आता हे अग्नीतून चलायचं, त्यात काय काय कोणाचा बळी द्यायचा, काय काय घाणच करते तिथं कार्य.
हो.
आता ऐका, लाविती चेंड्याच्या तोंडी नवसिया देती उंडी बाळकाच्या.
ते अभंग तसाच निघाला होता एक.
घाण सांगितलेलं कार्य.
अशा लोकाला.
शूद्र देवता वरिया अन्य त्यागे सातरिया ठाकती एक. बघा, दुसऱ्या देवतापासून काही ते मागायचं, तुला हे बळ देतो, तुला हे असं करतो, तुला ते तसं करतो, पण त्याची भक्ती करून त्याला देव काही मागायचं, त्याला असा घाण घाण कार्य कार्य करायचं. हे कोण आहे तर आसुरी लोक.
असं
अगा आत्मपर पीडा बीज तमक्षेत्री सुहाडा पेरिती मग पुडा तेची पिके. आत्मपर पीडा, स्वतःला बी पीडा देतात, लोकांना पीडा देतात नाही का?
हो.
मग ते बीज पापाचं पेरलं की पुन्हा तेच करतात जन्माला येऊन पुन्हा ते असेच राक्षसी कार्य करतात. बघा, पेरती मग पुढा तेची पिके, मग त्यांना जे पेरलं पाप कर्म ते पुढे पिकतच, पुढे तेच करतात कार्य पुन्हा. आणि ते तमोगुणी असतात. त्याचं कार्य कोण आहे? तमोगुणी हे कार्य करायला लावतं. बाहू नाही आपुलिया आणि नावेतही धनंजया न धरी होय तया समुद्री जैसे. एका समुद्रात चाललं, त्याला नाव बी नाही, भा-, भाई बी नाही, तरून जाईल का ते?
हो.
हात नाही तर आणि नाव बी नाही त्याला, आणि ते समुद्रात उतरला, तरून जाईल का?
हो. हं. हो.
तसे असे कार्य करणाऱ्या मला पोहोचल का माझ्यापर्यंत? किती सुंदर सांगितलंय, बाहू नाही, बाहू नाही ज्याला हात नाही तर तो तरून जाईल का?
नाही नाही. हो. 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 नाही जाणार.
तुमच्या मुंग्या, बापरे बाप. ऐका, ह्याला अंतर बाहू नाही आपुलिया आणि नावेतही धनंजया नाव बी नाही न धरी होय तया समुद्री जैसे.
हो.
मग त्याला तरुण जाताल का समुद्रातून? बुडून झालं ते.
नाही. हो.
तसा हे लोक बुडाले या भवसागरात असे पाप कर्म करून. का वैद्या ते करी सळा, मिळून बघा, करी सळा रसू सांडी पाय खोळा तो रोगिया जीवी जिवाळा सवता होय. रोगी लोक आपलं औषध द्यायला आले, त्याचा द्वेष करायचा, त्याला दिलेला काढा फेकून द्यायचा, वाचलं का ते मरत.
हं.
तसं आपण ब्रह्मज्ञानाचा काढा घेत नाही, पण आपण पण आ-, अविद्येतच मरायला. वैद्याचा द्वेष करायला, त्याचा काढा फेकून द्यायला, सांडायला, त्याचा रोग जाईल का? मरेल ना ते, बिमारी मरून जातो तो.
हो. हो.
तसं आपण पण
हा.
औषध द्यायला घरी आला, त्याचा द्वेष करायला ते. तसं संत वैद्यच आहेत ना, ते बिमारी त्याची काढायला अंगातली काढा द्यायला.
हो.
आपल्याला पण बोधाचा काढा आहे.
हो.
आपण संता द्वेष करतो, चांगल्याचा द्वेष करतो तर वाईटाला डोक्याला घेतो. तर कलियुगात तसंच आहे मग. मग वैद्य जर रोगी माणसाला काढा द्यायला त्याचा द्वेष केला आणि त्याचा काढा फेकून दिला, माणूस मेला का नाही रोगानं?
हो.
तसं भवरोगात मेलोत ना आपण, भवरोग कुठं काढता यायला? द्वेषच करतो ना चांगल्या लोकांचा आपण, शास्त्राचा गीतेचा कुठं कळत नाही तर कळत नाही, आम्हाला काय करायचे नाही तर नाही कळालं असं म्हणतो म्हणणार लोक आहेत.
हो.
आता पुढचं आहे का?
तांडावया तैसा अनुवाद हा. तसं हे बोलणं म्हणजे डोळे देणं, काढ देणं, फेकून देणं.
हं.
माझं बोललेलं सांडतं तर बुद्धी ग्रहण करत नाही ना वेदाचं ज्ञान, ओवीचं ज्ञान.
हो.
मग बुद्धीने सांडलंच की त्यांना काढा सांडला औषधाचा, त्याचा रोग गेला नाही.
हो. हं. नाही.
आणि तुम्ही बोधाचा काढा सांडला, तुमचं अज्ञान गेलं नाही. म्हणजे रूप करून कसं बोलले बघा ना माऊली, कोणत्या ओवीमध्ये कशी जागृती करते.
हो.
म्हणून चिंतन सतत सतत महत्वाचे. माया इतकी पगडा करती, एवढा जीव घेती, एवढा त्रास देते, पण ते माया आवडती. एवढं सुख देतं पण परमात्मा आवडत नाही. दोन गोष्टी आपल्या बुद्धीच्या, घाण बुद्धी आपली. जो परमात्म्याचं जे सुख आहे, जे वेदांत त्याचं चिंतन आहे, त्याची ओवी आहे, त्याच्या ओवीचं ज्ञान आहे, ते तुम्हाला घेता येत नाही. आणि संसार विष हे तुम्हाला टाकता येत नाही. दोन गोष्टी सांगितल्या माऊलीनं, तांडून देते, बरोबर आहे ना.
हं.
हे अमृत सांडून विष पेलं, परमार्थ अमृत आहे, ते बुद्धी जातच नाही.
हो. हो.
आणि संसार विष आहे, बाहेर येतच नाही. विष रोज मारत ना तुम्हाला, पण गोड वाटतं तेच.
हो.
म्हणजे अधिकार तसाच आहे, संसार करायचाच आवड आहे ना, तेवढंच पाप असेल. मग अति संसार आवडणं, संसारात रमणं, संसारच करणं आणि तो डोक्यातच ठेवणं पाप आहे.
खरंच आहे.
हम्म. संसार करताना हा परमार्थ ओवीच्या द्वारे तपश्चर्या करणं आणि संतांना आपल्याला शिकवलं त्याचा अनुवाद करणं आणि वेदाचे चिंतन करून चिन्मय बनणं आणि अहोरात्र ह्या देहाचा संबंध आहे तो बंद करणं, त्याला ज्ञानी म्हणतात ना. उगा वाचलं आणि बोललं आणि प्रवचन केलं म्हणजे ज्ञानी असतो का?
नाही.
नाही, ते बहिरंगातलं असतं का प्रवचन म्हणजे.
हं.
अंतरंगात तो नसतोच ना, नसतो अंतरंगात. आता ऐका, तो रोगी जीवी जिवाळा, नाना पडिकराचे निसळे, काडी आपुलेनी डोळे, ते वानवसा आंधळे जैसे ठाके.
हं. <laughs> आंधळे.
बघा, डोळ्यास माणसाचा काय केला, कंटाळा केला ना, डोळे काढून टाकले आपले.
हा.
देखो ना त्याचे डोळे, डोळेच काढून टाकले.
हा.
येऊ का? नाना पडिकराची सळे, काडी आपले डोळे, डोळेच काढून टाकले त्याचे डोळे बघून. इतका त्याचा क्लेश वाटायला डोळे असलेल्या माणसाचा. मी माझे डोळेच काढून टाकतो म्हणते ते, काढून टाकले. ऐका, काडी आपलेचे डोळे, ते वानवसा आंधळे जैसे टाके. बघा, मग डोळे काढल्या की माणूस एका जागचा हलते का?
नाही.
त्याला फिरता येतं का?
नाही.
तसे ज्ञानाचे डोळे जर नाही तुम्हाला तर तुम्हाला स्वतःच रूप कळतं का? जसे डोळे काढले घरात बसले एका ठिकाणी, त्याला फिरणं फिरता आला का? जग दिसायला का?
नाही.
व्यवहार करता आला का? एका जागी बसून राहिलाय ना. तशी बुद्धी एका ठिकाणी देहातच आहे ना. ज्ञानाचा डोळा कुठे?
नाही.
थोडेसे गुलाबाचे फुल.
कोण आहे?
म्यूट बघा हो.
म्यूट करा कोणाचं आहे?
होय, सेंग धावताई मोहे अडवी जे का. कसं लोकांचे डोळे बघून आपले डोळे काढून टाकले एका जागी बसले, त्याला काय करता यायला का? काहीच करता येत नाही. तसा असुर इतका निंदा आणि लोकांचा द्वेष करतो. हे असुरच नाही सगळे. त्याला परमात्मा ते असुरच असतात ना.
हो हो.
त्याला नजरच नाही चांगल्या माणसाची, शास्त्राची नाही त्या लोकांना. काय अध्ययन आहे का, वाचन आहे का, सत्संग आहे काय? अध्ययन, श्रवण, साधू संगती, वेदाची संपत्ती, रोजाची तपश्चर्या, ही रोज तप आहे ना आपल्या श्रवण भक्तीचं.
हं.
त्याला नाही ते उन्हाळा बुद्धी होती ना, तिकडे जातं पुन्हा संसारात. मोठे मोठे ऋषी गेले वाहून तर तुमचे आमचे काय करता? मोठे मोठे ऋषी गेले की हो वाहत एवढं चेतन करून, एवढं तपस्या करून गेले का नाही? विश्वामित्र गेले की नाही?
हो.
मग आपण काय कुठले झाडके पत्ते आपण? आणि आपलं तर काय नुसतं वाचन, त्याच्यामध्ये नजर बी नसते आपल्याला. आणि वाचन करताना जेव्हा मन बुद्धी शांत आणि एकाग्र होते तर ते वाचनाचा परिणाम मनावर होतो,
तो सगळं त्यांचा अभ्यास.
तिचं चिंतन घडतं.
हो हो.
आणि बोट फिरल्या चिंतन होत नसतं.
नाही.
त्या सुखाची प्रचिती, दुःखाची निवृत्ती, वेदांचा सिद्धांत आहे ना हो.
हं. हो.
बुद्धी अं, विवेकयुक्त झाली नाही आणि तिला सारासार कळालं नाही तर तिला जडाला सोडत नाही देहाला.
हं.
आणि जडाला सोडलं तर विवेकाची उत्पत्ती नाही, विवेकाची शक्ती बी नाही.
हो.
आणि विवेकानंतर जे बुद्धीला परमभाव जागा होतो ते पण होत नाही.
हं.
मग तुमच्या वाचनाने काय झालं हे सांगा तुम्ही आता जावं. त्याला वेदांतशास्त्राचं पण म्हणतात. आपलं देहमुळेच असते ना. वाचून असावी, अनुभूती परमात्म्याची अशी, एकता ईश्वराची असावी आणि भेदाची निवृत्ती असावी, देहाची आसक्ती जावी, विरक्ती हृदयात यावी आणि परमात्म्याची ओळख व्हावी, जगताची ओळख थांबावी आणि परमात्मा स्थिती भोगावी, देहस्थिती त्यागावी. असुरा होय निंदुनी शास्त्राची सोय, संग धावता ती मोहे अडवे जे का. जसे डोळे काढून टाकले अभिमानाने आंधळ होऊन बसला घरात, तसं त्याचं उदाहरण दिलं माऊलींना. तैसे खूप मस्त आहे. तैसा तया असुरा होय निंदुनी शास्त्राची सोय. शास्त्राची निंदा केली, आम्हाला शिकायची नाही, मुक्त व्हायचे नाही, तर तुम्ही बघा आम्हाला काय लागत नाही शास्त्र. मग अशा लोकांना आडरानामध्ये जावं लागतं अरण्यात. मग ते रस्ता मिळतो का पुन्हा घराचा?
नाही.
तसा रस्ता बुद्धीने मिळत नाही परमात्म्याचा, आडरानात जाऊन बसत ते.
असं सांगितलं. किती रूपक सुंदर केले. डोळे काढून टाकले रागा रागानं, घरामध्ये आंधळून बसलं. तसे ज्ञानाचे डोळे काढून टाकले, अज्ञानात जाऊन बसलं अंधारात, दुःखात. आढळून गेलं, आवीच्या आढळानं जाऊन बसलं. आहे का तर रस्ता घराचा आपल्या आपल्या?
नाही.
म्हणजे शास्त्राची निंदा करतात लोक, वेदाचं ज्ञान फेकून देतात, चांगलं जे करतात त्याच्या डोळ्यात बोटं घालतात, त्याला नाव निंदा नानस्ती करून माघार त्याच्या त्याच्याबद्दल चर्चा करतात.
हो.
ती असं म्हणली, ती तसं बोलली. तू बोल ना मग काय बोलायचं ते. तुला तर रोज काही माहित नाही, कधी हातात ग्रंथ नाही, तपस्या नाही, संत नाही, गुरुची संपत्ती नाही, वेदाची शक्ती नाही, आपल्या आयुष्यात तपस्या नाही, कधी तू परमार्थासाठी वेळ वेळ काढला नाही, आणि ते लोकांना बोलतो टका टक टका टक. म्हणजे किती भूताचा बाजार आहे कलियुगामध्ये.
हो.
जे तपस्वी आहे, जे आयुष्य घातलं, ह्याला काहीच माहित नाही आयुष्यात काय करावं आणि काय करू नये. सत्संग ह्याच्या आयुष्यात कधी उजळलाच नाही, साधूची दीक्षा कधी मिळालीच नाही, अध्ययन कधी बापाने केलंच नाही, आणि ते लोकांना बोलतात तोंडवरी करू करू.
नाही.
किती अवघड आहे लोकांचं. म्हणजे किती असुरा होय निंदोनी शास्त्राची सोय, संग धावता ते मोहे अडवे जे का. मोहान आडराण्यात जातात, अविद्येच्या संसाराला बघतात आणि तिथंच थांबून आडराण्यात त्यांना सुख नाही, काही नाही, तिथं स्वतःच ओळख नाही, काहीच नाही. कामू करवे ते करती, क्रोधू मारावी ते मारिती, किंबहुना माते पुरिती दुःखाचा गुंडा. बापरे बाप, किती सांगितलं, किती बोलले बघा. कामू करवी ते करते, कामाच्या अधीन जातात तर नाही ते पाप करतात आणि जगाला बो शानपणा शिकतात. कामो करवी ते करीती वासना, मग ती पापाची असल, लोकांना दुःख देण्याची असल, अनर्थ करण्याची असल, ते करतात.
हो.
ठीक आहे, पुढं क्रोधू मारावे ते मारिती. क्रोधू फाळा तर कुणाला कसं कसं शब्दानं मारतील, चाटत शब्दानं घाया करतात लोकांना, आणि तेव्हा त्यांचा आत्मा थंड होतो मग शांत होते. क्रोधानं आधी कामानं बाटले, पुन्हा क्रोधानं लोकांना त्रास दिला, त्याचा धंदाच ते.
क्रोध. हो. हो.
समोर आले की त्या फरशा पाडायचा बोलून बोलून बोलून, कारण ते मुंडकं वरी काढत नाही त्याच्या पुढे. आसुर लोक हे सत्वगुण लोकांना मारतात बोलू बोलू.
हो. हो. मारते.
हे असे हे अनुभव ना माती पुरती दुःखाचा गुंडा. बघा,
दुःखाचा हुंडा. माऊलीची भाषा.
हम्म ते दुसऱ्याला
छप्पन भाषेच.
दुःखानं मारून बी टाकू शकतात, वध करतात लोकांचा, दुःखाचे दगड मारतात.
हो.
किती घाण बोललेत माऊली बघा ना.
दगडून पुन्हा असे करतो की ते बी.
ते नाही तर ती भाषा. अंत शरीर स्तंभूत ग्राममचेतसः मां चैवांतशरीरस्थं तान् विद्यासुरनिश्चयान्. श्लोक सहावा आहे. कर्षयंत शरीरस्थम आपल्याकडे आकर्षित करतात ते. मनाला भगवंताकडे आकर्षित करणे वेगळं साधक, आणि वासनेकडे, विषयाकडे, क्रोधाकडे, पापाकडे मन कर्षवंत म्हणजे आकर्षित होतं, तर ते माझ्याकडे नसतं, ते भोगाकडे पापाकडे असतं.
हो. हम्म.
ते कसं आहे काही नाही. ते झाला एक तास आपला. अत्यंत शरीरस्थम भूत ग्रामम चेतसाहा, चेता म्हणजे चैतन्य रूपाने मी पंचमहाभूताच्या शरीराच्या आत आहे, मला पण त्रास देतात. जीवात्माला त्रास देणं म्हणजे भगवंतालाच आहे. बघा ना, कर्षयंतम शरीरस्थम भूत ग्रामम चेतसाहा, पंचमहाभूताच्या शरीराच्या आत मी बसलेल्या चेतना रूपानं मला सुद्धा ते त्रास देतात. कारण त्या जीवाला बोललं तर ते मला त्रास होतो. आता मी ह्यांना शिवाय दिल्या मुक्त मीराबाईला, तर ते त्यांना लागत नाही. मध्ये भेटतात, ग्रंथ कळतात. आता आपलं जे चिंतन असेल म्हणजे ते वेदांत, तिथं मन शांत आहे, बाकी सगळं आकाश माऊली आहे, आमच्यापाशी वेदांत आहे, आमच्यापाशी ज्ञानेश्वरी आहे, आमच्यापाशी संत आहे, आमचं मन शांत आहे, आमच्या हृदयात ग्रंथ आहेत, आम्ही वेदांताचे, आम्ही कोण्या भूताचे नाही. तेव्हा हा विचार केला, साठा समुद्रासारखा झाला, हृदय भगवंताशी विलीन केलं, तो आचार्य, आम्ही द्रोणाचार्य नाही का? कारण ते चमचा तुला परावा देही, दुःख देती जे जे काही, मज आत्मया ते तुलाही हो यशिनो. मला सीन होत रे, आपल्या देहाला दुःख देतात, दुसऱ्याच्या देहाला पीडा देतात, ती पीडा मला होती अर्जुना, मग मी शाप देतो. कळालं का?
भक्ताला देवाला हे होते ना.
मग देवाला सही पालवे पापिया तया नातळावे, परी पडिले सांगावे त्यजावया. <laughs> लय मस्त बोलले. लोकांना वाचेने कशाला स्पर्श करू नये म्हणून सांगितले. ऐका, वाचेनेही पालवे पापिया तया नातळावे, परी पडिले सांगावे त्यजावया. पापी लोकांचा कधी बी त्यागच असावा, कधी संबंध नसावा मावशी जास्त. कलियुगात तेच भरणं आहे सगळं. ह्याच्यावर काय बोलू, मी बोलू शकत नाही काय. प्रेत बाहेर घालिजे का अत्यंजा संभाषण त्यजिजे, हे असो हाते क्षाळीजे कश्मला ते. कश्मला म्हणजे चिखल हाताला धुवून काढावा, प्रेत असं बाहेर काढावं का ठेवते घरात प्रेता बाहेर काढीजे, कसं लिहिले माऊली ना, प्रेत असले बाहेर काढावं लागतं.
नाही. हो.
मग ऐका पुढे, प्रेत बाहेर घालीजे का अत्यंजू संभाषण त्यजिजे. आपल्या खालच्या पेक्षा खालच्या जातीचा असला अत्यंज तर जास्त बोलणं ठेवावं, कारण संस्कार त्याचे आपल्याला लागतं घाण वागायचे. तो घाण वागतो, पाप करतो, नाही करून ते करतो, बोलून ते बोलतो, खाऊन ते खातो, त्याच्या बघून आपण ते करतो.
हो.
म्हणून अत्यंजा संभाषण त्यागावे. आता ऐका पुढे, हे असो हाती क्षाळीजे कश्मला ते. बघा ते मस्त सांगितलेले. हाताला कश्मल म्हणजे चिखल, चिखल लागला आपण धुतो का नाही हात?
हो. हो.
मग हाताला चिखल लागला तर धुवावा आणि अंतःकरणातलं अज्ञान भस्म करावं. मी तुझ्या सोबत आहे, माझ्यासोबत तू राहावं. चिखल जसं धुवावं लागतं आणि स्वच्छ व्हावं लागतं, तसं अज्ञान धुवावं लागतं आणि मन पवित्र करावं लागतं.
हो.
चिखल धुता येतं, मन पवित्र कसं करायचं? जमतं का ते?
नाही.
सोपं आहे का वेदांत कळायला, ज्ञान मिळायला, संत भेटायला?
नाही मग. हो.
फुकट आहे, रस्त्यावर पडले का संत?
नाही मग.
आणायचं घरात ठेवायचे. ते भाग्य लागतं मावशी, आपलं काय भाग्य, आपण परभणीत आहेत.
हो.
वेदांताचे ग्रंथ असे ओव्या उगतात का लोकांना?
नाही हो.
तुम्ही किती पारायण केले? मग सिद्धीची या आशा तो लोपून मनवे जैसा, तया ते सांडावया तैसा अनुवादोहा. आता मी थांबते. विठ्ठल श्री गुरु ज्ञानदेव तुकाराम. मंगल केलं म्हणजे आपलं संप.